रवी भाऊ, तुम्ही बसा तिकडे, ते चेअर आहे ना,
सामाजिक एकता महोत्सव जो करण्यात येत आहे, यामागचं कारण काय आहे, कुठे होणार आहे आणि किती दिवसाचा कार्यक्रम आहे?
ते इथे बसा तुम्ही.
सामाजिक एकता महोत्सव हा संविधान चौकात आम्ही घेतोय आणि 16, 17 आणि 18 डिसेंबर या 3 दिवसात घेतोय. सॉरी, 16, 17 आणि 18 नोव्हेंबरला घेतोय. नागपूरला संविधान चौकात घेणार आहे. तर याचं महत्त्वाचं कारण असं आहे की आम्ही रिपब्लिकन फेडरेशनच्या अंतर्गत मागच्या एक वर्ष झालं नागपुरात काम करतोय आणि रिपब्लिकन फेडरेशनच्या अंतर्गत आम्ही नीतिमान राजकारण उभं करायचा प्रयत्न करतोय, आंबेडकरवादी राजकारणाची पुनर्उभारणी करण्याचा प्रयत्न करतोय. तर ही पुनर्उभारणी करताना याचा वैचारिक आयाम काय राहावा, याला वैचारिक दिशा काय राहावी, म्हणून हा सामाजिक एकता महोत्सव आम्ही घ्यायचं ठरवलं आहे. पुढच्या कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये आम्ही 5 मुद्द्यावर इलेक्शन लढणार आहे. त्याच्यातला पहिला मुद्दा हा शिक्षणाचा आहे, दुसरा मुद्दा हा आरोग्याचा आहे, तिसरा मुद्दा रस्ते आणि वाहतुकीच्या संबंधाचा आहे, चौथा एन्व्हायरमेंट आणि बाकीचे जे मॉन्युमेंट्स आहेत तर त्याचा आहे आणि पाचवा बेरोजगारीचा आहे. तर ही जी सगळी लोकांच्या जीवनमरणाशी संबंधित मुद्दे आहेत, या मुद्द्यांचं अजून वैचारिक त्याचं प्रबोधन व्हावं. या वैचारिक प्रबोधन होऊन लोकांना हे मुद्दे कशा तऱ्हेने आपण समजायला पाहिजेत, आपण याबाबत आपल्या काय मागण्या असायला पाहिजेत, हे समजण्यासाठी म्हणून सामाजिक एकता महोत्सवाचं आम्ही आयोजन करतोय. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आज जर तुम्ही देशभराचं वातावरण बघितलं तर हे द्वेषाचं राजकारण आहे आणि हे जे द्वेषाचं राजकारण देशभर जे सुरू आहे आणि द्वेषाच्या राजकारणाचे तुम्ही प्रत्येक ठिकाणी बळी बघताय, मणिपूरपासून तर वेगवेगळ्या ठिकाणी. तर मग तो द्वेष धर्माच्या नावाने असो, तो द्वेष कुठल्या प्रांताच्या नावाने असो किंवा तो द्वेष भाषेच्या नावाने असो, हिंदीवर जसं झालेलं तुम्ही वातावरण आंदोलनं पाहिली, तर हे होत असताना या द्वेषाच्या वातावरणाला पर्याय काय? तर या द्वेषाच्या वातावरणाला हा पर्याय आहे की आपण सामाजिक एकतेचं राजकारण उभं करूया, आपण लोकांच्या प्रश्नाभावाचं राजकारण उभं करूया. या उद्देशाने आम्ही सामाजिक एकता महोत्सव घेतोय.
कोण कोण येणार आहे त्या कार्यक्रमात?
या कार्यक्रमाला पहिल्या दिवशी आरोग्य व्यवस्थेबाबत जे बोलणार आहेत ते सुप्रसिद्ध आंतरराष्ट्रीय अर्थतज्ज्ञ, ज्यांचा जे लोकांच्या जीवनामरणाशी प्रश्न येतं त्याच्या संबंधीचं त्यांचं काम आहे, अभ्यास आहे, असे जॉन ड्रेज हे येणार आहेत. त्याच्यानंतर प्राध्यापक अरुण कुमार, JNUचे अर्थशास्त्रज्ञ, ते आजची भारतातली जी शिक्षण व्यवस्था आहे आणि बाजूच्या जे आपले देश आहेत की ज्यांनी 1947लाच ते भारताबरोबर ज्यांना स्वातंत्र्य मिळालं पण त्यांनी अतिशय मोठी प्रगती केली, मग तो थायलंड असो, कोरिया असो, व्हिएतनाम असो, हे सगळे जे देश आहेत आणि पश्चिमी देशात आज शिक्षणाबाबत काय चालतं आणि भारताचं जे स्वप्न आहे, भारताचं जे स्वप्न 1947पर्यंत विकसित भारत निर्माण करण्याचं आहे, ते विकसित भारत निर्माण करण्याचं जे स्वप्न आहे ते फक्त पूल बांधून, रस्ते बांधून, इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावानं मोठे मोठे जिथे सिमेंट खर्च होईल असे रस्ते बांधून होणार नाही, तर माणसाचं सुद्धा उत्थान झालं पाहिजे, माणूस सुद्धा विकसित झाला पाहिजे. या उद्देशाने शिक्षण पद्धती, शिक्षणातली भारताचा जो खर्च आहे बजेटचा तो आहे का, तर तो नाही आहे. म्हणून त्याचं लोकांना भान यावं, त्याच्याबाबतची समज यावी म्हणून प्राध्यापक अरुण कुमारना बोलवलंय. तिसरा महत्त्वाचा जो विषय आहे तो त्याच्यासाठी आम्ही बँकिंगचे तज्ज्ञ जे आहेत विश्वास उटगी यांना बोलवलंय. कारण तुम्ही आज जर बघत असाल तर पूर्वीची जी भांडवलशाही होती ती एका इंडस्ट्रीवर अवलंबून होती, तर ती इंडस्ट्रीवरची जी भांडवलशाही आहे ती इंडस्ट्रीवरची भांडवलशाही जाऊन आता वित्तीय भांडवलशाही तयार झालेली आहे. तर ती वित्तीय भांडवलशाही कशी होते याचं साधं उदाहरण म्हणजे आपल्या आजूबाजूला असलेले चहाचे दुकानं, जी वेगवेगळी चहाची पॉश दुकानं लागली आहेत आणि जुनं ज्यांनी चहाचे दुकानं चालवलीत आणि ती जी चहाची दुकानं चालवली त्या चहाच्या दुकानातून जो काही त्यांचा रोजगार होता तो जाऊन आता हा सगळा जो पैसा आहे हा ब्लॅकस्टोन सारखी कंपनी किंवा टॅमसेक सारखी कंपनी यांच्या घरात चाललेला आहे, यांच्याकडे चालला आहे, हा वळता झालेला आहे. आपल्याला वाटतं की आपण 7 रुपयाचा चहा न पिता 10 रुपयाचा चहा पितो, पण हा जो बदल झालेला आहे हा बदल लोकांच्या सामान्य माणसाच्या लक्षात यावा म्हणून विश्वास उटगींना आम्ही आजची वित्तीय भांडवलशाही या विषयावर भाषण देण्यासाठी बोलवतोय.
मला सांगा सर, आपण महानगरपालिकेमध्ये उमेदवार उभे करणार आपण बोलल्यात आणि विषय तेच पुराणे, आपण रस्ते, शिक्षण हे विषय घेतले. दुसरे पक्ष पण तर तेच करतात, पण नवीन तुमच्या पक्षातर्फे काय आहे?
नवीन हे आहे की आता जे मी बोललो की शिक्षणाच्या बाबत जर बोललो तर नागपूर महानगरपालिकेचं जर बघितलं तर नागपूर महानगरपालिकेत 2000 साली 500 शाळा होत्या, आता जवळपास 150 शाळांची जागा आहे पण त्या जवळपास बंद आहेत. 12 शाळा त्यांनी काय म्हणतात ते प्रायव्हेट कंपनीजला, प्रायव्हेट NGOजला दिल्या आहेत, 8 अजून द्यायचं त्यांचं घाटत आहे. तर हे छोट्या छोट्या NGO जर शाळा चालवत असतील तर महानगरपालिका का नाही चालू शकत, जेव्हा की आपल्या कायद्याप्रमाणे नागपूर महानगरपालिकेची जबाबदारी आहे की प्राथमिक शिक्षणाची. तर म्हणून जो लोक पूर्वी बोलत होते किंवा बोलतायत तर तो अजेंडा नाही आहे, हा अतिशय वेगळा अजेंडा आहे आणि हा लोकाभिमुख अजेंडा आहे. आणि हा लोकाभिमुख अजेंडा अजून लोकांच्या लक्षात यावं, लोकांच्या याच्यातले जे गमक आहेत ते लक्षात यावे म्हणून आम्ही हा 3 दिवसाचा कार्यक्रम घेतला आहे. आणि या प्रबोधनात्मक कार्यक्रमातून याचे जे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय आयाम आहेत आणि ते बजेटच्या दृष्टिकोनातून आहे, तर पैशाच्या दृष्टिकोनातून आहे, तर हे पैशाच्या दृष्टिकोनातून शासन जो खर्च करते त्या दृष्टिकोनातून लक्षात यावे म्हणून सामाजिक एकता महोत्सव आम्ही वेगळ्या तऱ्हेने काय करायचं आहे. नाही, सध्या आपण सामाजिक एकता महोत्सवाबद्दल जर बोललो तर मला वाटते असं बरं होईल आणि नंतर आपण त्याचं जेव्हा इलेक्शन डिक्लेअर होईल त्याच्याप्रमाणे आपण त्याच्या वेळी बोलू. एकता महोत्सव घेतोय तर आपलं मुख्यतः जे आजकाल एक अतिशय किल्लरपणे शब्द वापरला जातो तो म्हणजे विश्वगुरु. विश्वगुरु बनायचं, तर विश्वगुरु बनायचं म्हणजे काय बनायचं? माझी विकसित राष्ट्राची अतिशय सोपी संकल्पना आहे. ही संकल्पना ही आहे की मोठ्या शहरात ज्या काही सुविधा मिळतात त्या इथून 50 किलोमीटर, 100 किलोमीटर, 150 किलोमीटर जे छोटं गाव आहे तिथं सुद्धा त्या सुविधा मिळाव्यात. आणि जर पश्चिमेची राष्ट्र पाहिली की ज्यांना आपण विकसित राष्ट्र समजतो तर तिथे सुद्धा हाच तुम्हाला फरक दिसेल की जे शहरात सुविधा दिसतात, शहरात सुविधा येतात, त्याच सुविधा तुम्हाला अतिशय लहान खेड्यात सुद्धा दिसतात. तर म्हणून जी संकल्पना आज RSS BJP लोकांना घालून देते तर ती जी संकल्पना आहे ती संकल्पना चुकीची संकल्पना आहे, ती संकल्पना लोकाभिमुख नाही आहे. आता तुम्ही जर आपल्या विद्यमान खासदार नितीन गडकरींचं जर स्टेटमेंट पाहिलं तर तुम्हाला हे दिसेल की ते म्हणतात की आम्ही 1 लाख करोड रुपये नागपूरवर खर्च केले, पण या 1 लाख करोडमध्ये सामान्य माणसाला काय मिळालं? तर त्याला एक 5 किलोमीटर जायला बस सुद्धा त्याला अर्धा तास थांबावा लागतो. तर ही जी दुरावस्था आहे, किंवा एक साधा माणूस जर स्कूटरनं गेला तर त्याला 1 किलोमीटरचा रस्ता सुद्धा स्वच्छ स्मूथ दिसत नाही, त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण नागपूर शहरात भरपूर आहे. तर हे जे बोलतात ते, पण त्याप्रमाणे सामान्य लोकांना त्याच्या सुविधा मिळत नाही, त्या सुविधा मिळाव्या, ते प्लॅनिंग लोकाभिमुख व्हावं, तो पैसा खर्च होताना लोकाभिमुख व्हावा, या उद्देशाने आम्ही सामाजिक एकता महोत्सव घेतो.
ठीक आहे.
खासदार महोत्सवामध्ये दलित जे नेतृत्व होतं किंवा कलाकार होते त्यांना बोलावण्यात न येता हिंदुत्ववादी कलाकार जे आहेत त्यांनाच फक्त गडकरी साहेबांनी बोलावलं. तर अशा प्रकारचा भेदभाव त्यांनी ह्या खासदार महोत्सवात केलेला आहे. तर याबाबत आपण काय सांगाल?
एक तर आम्ही काही स्वतःला दलित समजत नाही, त्याच्यामुळे या तुमच्या प्रश्नाशी माझा काही संबंध नाही.